काय नाव तुझं? वाघमारे काय? बर. हे तंड्यावरून आला.
बर.
लाशे सर या.
थोडा बाजू
नाही लाशे सर.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
काय नाव आहे? पूर्ण नाव सांग, पूर्ण.
गोपाळ कैलास गायकवाड.
बरं, पहिला कोणत्या शाळेत होता?
जिल्हा प्राथमिक शाळा गव्हाणथडी.
गावांतडी. बर. मी कवाळे सर आहे, इंग्रजी विषय, इंग्रजी आणि विज्ञानला. ठीक.
अच्छा.
काय नाव आहे तुझं?
गोपाळ सिद्धेश्वर गायकवाड.
कोणत्या शाळेत होता?
राजगाव.
शाळेत नाव?
Guru Nanak public school.
Guru Nanak public school. बर. मी कवाळे सर, तुमच्या वर्गाला इंग्रजी शिकवायला आहे, हा?
बस ज्ञानेश्वरी, खाली बस. कोणत्या शाळेतून आली?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
मी शिंदे सर, मी अकरावी बारावीला मराठी आणि समाजशास्त्र विषय शिकवतो.
गीतांजली सिद्धेश्वर गायकवाड.
कोणत्या शाळेतून आली?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोला.
मी शिंदे सर, मी अकरावी बारावीला समाजशास्त्र आणि मराठी विषय शिकवतो.
इकडे बघा सर. तुझं नाव सांग पूर्ण.
संस्कृती सुशांत पाटेकर.
आणि कोणत्या शाळेत होती गेल्या वर्षी?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
गेल्या वर्षी?
ग- गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक.
हा, कोणत्या वर्गात शिकत होती?
सहावी.
कसं वाटलं तुला या शाळेत येऊन?
चांगलं वाटलं.
काय काय नवीन, काय काय शिकायला मिळालं?
कॅम्प्युटर शिकायला मिळालं.
बर, आणखी? हां.
वेगवेगळे प्रयोग शिकायला मिळाले.
बर, धन्यवाद. अं, मी माझा स्वतःचा परिचय करून देतो, बाकी सर्व विद्यार्थ्यांना, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल तर. अं, मी श्री रुचके पद्माकर किसनराव, सहशिक्षक, गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय हिवराबू या शाळेमध्ये मी एकोणीसशे नव्याण्णव पासून, जून एकोणीसशे नव्याण्णव पासून कार्यरत आहे. जवळजवळ पंचवीस वर्ष होऊन गेले मला या शाळेमध्ये आणि अतिशय खूप चांगल्या प्र- प्रकारे या शाळेतून विद्यार्थी आमच्या हाताकडून गेलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी डॉक्टर्स, इंजिनियर, शिक्षक वगैरे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी या शाळेमध्ये इयत्ता पाचवी, सहावी, सातवीला गणित विषय शिकवतो आणि दहावीला विज्ञान विषय शिकवतो. धन्यवाद.
नाव काय तुझं?
साक्षी भागवत नेरकर.
अ, पूर्वीची शाळा?
गणेश विद्यालय हिवरा.
मागच्या वर्षी या ठिकाणीच होती. कसा वाटला या ठिकाणचा अनुभव?
चांगला.
ठीक आहे. काय काय शिकायला भेटले?
कॅम्प्युटर, वेगवेगळे प्रयोग.
माईक वरती.
वेगवेगळे प्रयोग.
तर म- माझा परिचय तर तुला माहिती आहे, पण नवीन आलेले विद्यार्थी तसेच पालकांना देखील सांगतो. अ, मी श्री अ, कैलास अच्युतराव लासे, अ, राहणार हिवरा बुद्रुक या ठिकाणचाच आहे. माझे शिक्षण सी बी एड आहे आणि मी अकरावी बारावी या ठिकाणी जे वर्ग आहेत आपल्या ठिकाणी, तर या ठिकाणी मी बायोलॉजी हा विषय त्यांना या अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवत आहे.
काय नाव तुझं?
दुर्गा रमेश गायकवाड.
शाळा कोणती?
गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक.
कोणत्या वर्गात शिकत होतीस?
सा सहावीचा.
क्लास टीचर कोण होतं?
सर सर.
कशी वाटली शाळा?
चांगले.
अजून शाळेबद्दल काही अनुभव? शाळेविषयी तुला काय वाटतं? माझी शाळा असं वाटतं का नाही? शाळेबद्दल आपली पण भावना आहे की नाही? इथं काय काय भेट भेटलं तुला शिकायला?
संकलन कक्ष, प्रयोग.
बरं, अजून? मी सर्व एस एल वर्ग सहावा या वर्गाचा क्लास टीचर. माझ्याकडे हिंदी आणि इतिहास भूगोल हे दोन विषय शिकवायला आहेत. नवीन मुलांसाठी परिचय.
मुलं झालीत का?
तुझे नाव काय आहे?
ओम अनंत बदाले.
कोणत्या वर्गात शिकत आहेस आता?
सातवी.
पूर्वीचा वर्ग कोणता होता?
सहावी.
शाळा कोणती होती?
गणेश विद्यालय हिवरा.
टाळ्या. आधी नव्हती वाटत.
तुझे नाव काय? पूर्वीची शाळा कोणती?
गणेश विद्यालय हिवरा
कोणत्या वर्गात शिकत होता?
सहावी.
सहावी सहावी वर्गात. आता यावर्षी यावर्षी कोण कोणत्या वर्गाला? यावर्षी कोणत्या वर्गात जाणार?
सातवी.
सातवी. कशी वाटली शाळा?
छान.
शाळेबद्दल तुझं काय मत, म्हणणं? शाळेविषयी तुला काय वाटतं?
छान वाटते. कसं कसं चल, कशी वाटते शाळा?
छान वाटतं.
छान वाटते.
काय आता इकडे या बरं तुम्ही.
तुझे नाव काय आहे?
श्रेयश विकास पाटील.
वर्ग कोणता?
कोट पडलो काढा बरं.
सहावा.
पूर्वीचा वर्ग कोणता?
सहावा.
क्लास टीचर कोण होतं?
Sarode sir.
Marathi विषय कोण शिकवतं?
M D sir.
Hindi?
Sarode sir.
इंग्रजी?
Kawale sir.
गणित?
Ruchke sir.
इतिहास, भूगोल?
Sarode sir.
छान वाटतं.
चला आठवीची आहे, चला आठवी आले, चला.
हा, काय नाव तुझं बेटा?
नंदनी गणेश गायकवाड.
गाव कोणतं?
वाघोरा.
वाघोरा. कोणत्या वर्गात आहेस?
सातवी आठवी.
गेल्या वर्षी कोणत्या शाळेत होती?
गणेश विद्यालय हिवरा.
बर. वर्ग सर वर्ग शिक्षक कोण होते गेल्या वर्षी?
M D sir.
M D sir. आता या वर्षी कोणते आहेत माहिती तुला?
Bodke sir.
Bodke sir. M D sir काय शिकवत होते?
Marathi.
बर, छान. कशी वाटते तुला शाळा? बघा विद्यार्थ्यांनो, ही परगावची विद्यार्थी आहे.
माईकवर गेला.
वाघोरा वाघोरा गावची विद्यार्थिनी आहे. दररोज अपडाऊन करते. आपल्या शाळेमध्ये ती वाघोराहून येते. बरेच विद्यार्थी आहेत वाघोरा आणि तांड्यावरचे आपल्याला. तर तो अगोदर कुठं होती शाळेमध्ये पूर्वी? या हा
उदगीरला.
उदगीरला होती सर विद्यार्थी. आणि उदगीरवरून आपल्या शाळेमध्ये ती गेल्या वर्षीपासून विद्यार्थिनी येत आहे. काही पालकांना खरंच म्हणजे महत्व पटलं बरं का, विनाकारण बाहेर आपण ठेवतो. तर खूप खूप छान. कशी वाटते तुला शाळा?
चांगले.
काय काय शिकायला भेटलं बरं तुला या शाळेमध्ये गेल्या वर्षी?
प्रयोग शिकायला मिळाले, संगणक मिळ शिकायला मिळाले आणि वेगवेगळे खेळ.
वेगवेगळे खेळ, गेम्स. छान, अभिनंदन तुझं. यावर्षीही तू या ठिकाणी दररोज शाळेत यायचं आहे, खूप खूप अभ्यास करायचा आहे आणि यशाचं उत्तुंग शिखर गाठायचं आहे. धन्यवाद. चल, what is your name?
My name is Pooja Ramesh Bhosale.
In which class you are learning now?
Ganesh Vidyalaya Hivra.
बा From when you are coming in Ganesh Vidyalaya? Last year or from last year? गेल्या वर्षीपासून यायले. Okay, good. Do you like our school?
बरोबर ना? Do you like our school? आपली शाळा आवडते का तुला?
हो.
यस, बोलायला शिकायला पाहिजे. हा, कशी वाटते शाळा?
खूप चांगली.
काय काय शिकायला भेटते या शाळेमधून?
संगणक, वेगवेगळे प्रयोग करायला भेटतात, बघायला भेटतात.
बर, छान. प्रत्येक विषयाला शिक्षक आहेत का आपल्या शाळेमध्ये?
हो.
गणित कोण शिकवतो तुला?
Ruchke sir, Kawale sir, M D sir, Sarvade sir.
इंग्रजी, Marathi, Hindi? बर, तुला सर्व विषय आवडतात आहे का नाही?
हो.
खूप छान शाळा.
हो.
धन्यवाद. छान, बसा.
काय नाव आहे अंकिता?
अंकिता अनिरुद्ध बनसोडे.
बर, कितीला गेलीस आता?
आठवीला.
गेल्या वर्षी कितीला होतीस मग?
सातवीला.
बर, सगळ्यात जास्त आवडता विषय?
मराठी.
बर, कोण आहेत मराठीला?
अ, राठोड सर.
बर, तर मग तू काय करा, सातवीचं किंवा मग तू गेल्या वर्षी या शाळेत होतीस, मग तुझं काय म्हणणं आहे शाळेविषयी, तुला काय वाटतंय?
हो. छान वाटते शाळा.
तेवढंच, दुसरं काही अजून? मग शिक्षणाविषयी, कॅम्प्युटर आपण शिकलेलो का सांग.
हो.
अटल लॅबविषयी, अटल लॅबमध्ये तू प्रयोग करून पाहिला होतास का?
हो.
आहे ना? संगणकमध्ये संगणक शिकलीस का, कॅम्प्युटर?
हो.
अच्छा.
झाले सर्व मुलांना पुस्तक.
खाऊ भेटलाय ना सगळ्यांना?
पहिला दिवस आनंदाचा दिवस. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं गणेश विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना खाऊ खाऊ मिळाला का? पुस्तकं सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जे विद्यार्थी राहिलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना एखादं पुस्तक आलं असेल दुसऱ्या वर्गाचं, त्या सर्व विद्यार्थ्यांना नंतर पुस्तकाचं वाटप होणार आहे. आपले आपले वर्ग शिक्षक तुम्हाला पुस्तक देतील, काय सूचना देतील त्याप्रमाणे पुढे पुस्तक घ्यायचं आहे.